नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. आज आपण अण्णाभाऊ साठेंची अत्यंत प्रसिद्ध असलेली कथा जिचं नाव आहे मरीआईचा गाडा ती पाहूया. मरीआईचा गाडा म्हटलं की आपण कुठेतरी अठराव्या सोळाव्या सतराव्या शतकामध्ये जातो आहे, कारण मरीआई आणि मरीआईचा प्रकोप, मरीआईसाठी केलेले नवस हे आपल्याला प्रामुख्याने अठराव्या सतराव्या शतकामध्ये दिसते. पण तसंच आहे का? नाही. आजही काही भागांमध्ये, काही समाजांमध्ये, काही लोकांमध्ये, काही कुटुंबांमध्ये मरीआई वास करते आहे. आजही काही कुटुंबांमध्ये मरीआईचा प्रकोप होतो, ही अंधश्रद्धा आजही आहे आणि त्यासाठी तिच्यासाठी नवसं बोलल्या जाते. नवसाने मरीआईला नवस केल्यानंतर मुलं होतात, हीही आज अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात काही समाजांमध्ये पोचल्या जाते. होतं काय की अशा अंधश्रद्धेमुळे, अशा अज्ञानांमुळे कित्येक कुटुंबांची वाताहत होते. अज्ञानामुळे आपण बुवाबाजींकडे लागतो, पर्यायाने आपलं दुःख अधिक वाढत जातं, आर्थिक शोषण होतं, मानसिक गुलामगिरी येतं आणि म्हणून मग माणसाचा विकास थांबतो. हा विकास थांबू नये, माणसाचा विकास झाला पाहिजे आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंनी आपलं समग्र साहित्य त्यासाठी लेखन केलंय. मग त्यांची फकीरा असो किंवा अशा अनेक कादंबऱ्या असो, कथा असो, या कथा कादंबऱ्यांमधून अण्णाभाऊ साठेंनी समाज प्रबोधन करण्याचं काम केलं. त्यामध्येच मरीआईची गाडा ही अशाच पद्धतीची समाज प्रबोधन करणारी, त्यातून काहीतरी आपल्याला उपदेश घेता येईल, आदर्श घेता येईल अशा पद्धतीचं नव्हे तर समाजाचे डोळे उघडल्या जाईल अशा पद्धतीची ही कथा आहे. एक जुनी पिढी, जी पिढी अंधश्रद्धेमध्ये गुरफटलेली आहे, अज्ञानामध्ये गुरफटलेली आहे, नवस सायास यामध्ये ती अजूनही बुडलेली आहे, ती पिढी जे म्हातारे आहेत त्या पिढीचे ते प्रतिनिधित्व करत आहेत. आणि एक दुसरी पिढी आहे जे या कथेमध्ये नाना म्हणून येतो आहे, ती आजची पिढी आहे, आजच्या तरुण मुलांची पिढी आहे, विज्ञानवादी पिढी आहे, अंधश्रद्धेला नकार देणारी आणि विज्ञानाला होकार देणारी अशी पिढी आहे. या दोन पिढींमधील द्वंद्व युद्ध, या दोन पिढींमधील संघर्ष यामध्ये कथेमध्ये दाखवलेला आहे. आणि शेवटी होतं काय, तर मग तेच होतोय, अज्ञानावर ज्ञानाची मात होते, अंधश्रद्धा अंधश्रद्धेवर ज्ञानाची मात होते आणि जिंकतो कोण, तर विज्ञानवादी पुरुष जिंकतो, परिवर्तनवादी नाना जिंकतो, नवीन विचार जिंकतो. आणि म्हणून आपण मागासलेले मागचे अंधश्रद्धेचे विचार नाकारले पाहिजे आणि त्या ठिकाणी त्या पुढ्यात आपण विज्ञानाचे विचार स्वीकारले पाहिजे, परिवर्तनाचे विचार स्वीकारले पाहिजे. हा संदेश या कथेमधून अण्णा भाऊ साठे देतात. मित्रांनो, कथा अशी आहे की आभाळात ढग दाटून येतात पण पाऊस येत नाही. कित्येक दिवसापासून त्या खेड्यांवर, त्या गावांवर पाऊस पडलेला नाही आणि म्हणून मग सारा गाव चिंताक्रांत आहे. कारण जमिनीमध्ये पाऊस नसेल तर उत्पन्न कसं होईल, पेरणी कशी करायची, उत्पन्न कसं होईल आणि उत्पन्न झालं नाही तर जगायचं कसं. त्या पावसामध्ये या लोकांचं जगणं लपलेलं आहे आणि म्हणून सारा गाव चिंताक्रांत बसलेला आहे. काय करायचं काय करायचं. गावामधील प्रमुख जे म्हातारे माणसं आहे त्यांनी मीटिंग भरवलेली आहे, सभा भरवलेली आहे आणि गावाच्या पारावर सगळे लोक एकत्र चिंताग्रस्त चिंताग्रस्त पद्धतीने बसलेले आहे. तिथेच नाना सुद्धा आलेला आहे. खरं म्हणजे नाना आणि हे चार म्हातारे, अर्थात मागची पिढी, जुनाट जुनाट पिढी, जुनाट विचार आणि नवा विचार यामध्ये आधीपासूनच संघर्ष चाललेला आहे. प्रत्येक काळामध्ये हा संघर्ष असतोच. आणि मग त्यांनी तिथे मीटिंग बसवलेली आहे. सारा गाव चिंताक्रांत आहे की काय करायचं, पाऊस येत नाही आणि पाऊस का येत नाही. तर मग या चार माणसांचं, म्हाताऱ्या माणसांचं एक मत आहे की पाऊस का येत नाही तर मरीआईचा कोप झालेला आहे. मरीआई गावावर रुसलेली आहे आणि म्हणून मग मरीआईचा प्रकोप नष्ट करायचा असेल तर काहीतरी आपण नवस केले पाहिजे आणि ते नवस फेडले पाहिजे, असं या चार माणसांचं मत. आणि म्हणून मग जणू काही या विश्वाचं सारं ज्ञान आपल्यालाच कळतं आणि आपणच या गावचे पुढारी आहे, ते पुढारी पण आपल्याकडेच आहे, अशा पद्धतीने चिंताक्रांत पद्धतीने ते चार म्हातारे बसले होते. पण खरं सांगू, या चार म्हाताऱ्यांना आपल्या गावावर त्या मरीआईचा प्रकोप झाला याची फारशी चिंता नव्हती. तर चिंता कशाची होती? तर चिंता होती की आपल्यापेक्षा नाना वरचढ ठरतो आहे, कालचं पोर कालचं पोर आपल्यापेक्षा वरचढ ठरतो आहे, याचीच त्यांना चिंता होती. मित्रांनो, प्रत्येकाला आपल्या हातात सत्ता असावी लागते. मग ते सत्ता श्रद्धेने कमावलेली असो, विचाराने कमावलेली असो की अंधश्रद्धेच्या गडीवर उभारलेली असो, पण सत्ता आवश्यक असते. त्या सत्तेला कुठेतरी नाना त्याला दुभंगून टाकण्याचा प्रयत्न करत होता आणि म्हणून हे चार म्हातारे चिंताक्रांत पद्धतीने होते. आणि त्यातून ते म्हणतात की नाना म्हणतोय की केरू नाना, सारे लोक जमलेले आहे, सभेला सुरुवात करा. केरू नाना मात्र त्याच्यावरच ओरडतो की तूच कर ना सुरुवात. आणि मग पुन्हा दोघांमध्ये वैचारिक द्वंद्व होते. गावचे लोक थांबवतात, अरे थांबा थांबा, आपण आलो कशासाठी? आणि मग पुन्हा सभेला सुरुवात होते. त्यामधले नाना म्हणतात की केरू नाना म्हणतात की आपल्या गावावर नमर्याचा प्रकोप झालेला आहे आणि म्हणून कित्येक माणसं मरतायत.
आभाळात ढग जमतात पण पाणी येत नाही. कोरडा दुष्काळ पडलेला आहे. गावामध्ये रोगराई पसरलेली आहे. कित्येक माणसं मेलेले आहेत. काही लोक मरणाच्या रांगेमध्ये आहे, तयारीमध्ये आहे. आणि असेच माणसं मरत जाईल जोपर्यंत आपण मरीआईचा नवस फेडणार नाही किंवा तिच्यासाठी जो प्रकोप झालेला आहे त्यासाठी काहीतरी करणार नाही, तोपर्यंत आपण या गावामधले लोक असेच मरणार आहे. माणसांच्या मरणाचा संबंध नाना या चार म्हाताऱ्यांनी मरीआईच्या प्रकोपासोबत जोडलेला होता. आणि मग नाना म्हणतो की सांगा काय करायचं? ते म्हणतात की नाही, मरीआईचा गाडा आपण या गावातून बाहेर नेला पाहिजे. आणि म्हणून मग काय करायचं, तर चार शुक्रवार पाळायचे. चार शुक्रवार पाळायचे म्हणजे काय करायचं, तर मग चार शुक्रवार या गावामध्ये पूर्णतः चाक बंद करायचं, म्हणजे कोणताही गाडा चालणार नाही. ते म्हणते की गाडा चालणार नाही म्हणजे कसं होणार आहे, त्याचा आणि मरण्याचा काही संबंध नाही. हे नानाला पटतं मित्रांनो, पण चार म्हाताऱ्यांना पटत नाही. का पटत नाही? कारण ते मागच्या पिढीचे वारसदार होते. त्यांची विचारधारा ही मागच्या पिढीची होती. नवस सायास करण्याने काहीतरी प्राप्त होतो ही विचारधारा ते जपून होते, जोपासून होते. नाना मात्र यावर उठून म्हणतो की हे कसं काय शक्य आहे? आणि पुन्हा दोघांमध्ये त्या गावां गावकऱ्यांमध्ये गलका होतो, भांडणाला सुरुवात होते. पुन्हा कोणतरी थांबवतो की अरे अरे आपण कशासाठी आलेलो आहे, मरीआईचा कोप झालेला आहे, ते तो फेडायचा आहे, तो निस्तारायचा आहे, म्हणून आपण आलेलो आहे. चार म्हातारे म्हणतात की आपण चार शुक्रवार पाळायचे म्हणजेच गाडा बंद ठेवायचा. आणि नाना म्हणतोय की नाही, याने काही होणार नाही, माणसं मरतात, कुठेतरी गावामध्ये रोगराई आहे, अस्वच्छता आहे, घाण आहे, आणि म्हणून मग त्या घाणीचा संसर्ग होऊन माणसं मरत आहेत. पहिल्यांदा आपण गाव स्वच्छ केलं पाहिजे, डॉक्टरला आणलं पाहिजे, डॉक्टरचं औषध घेतलं पाहिजे, त्याने रोगराई नष्ट होईल. हा आधुनिक विचार नाना त्या चार म्हाताऱ्यांना गावांसमोर सांगतो आहे. पण गावांना हा विचार पटत नाही. मरण असतं, मरणासाठी कोणी रिस्क घेत नाही. आणि म्हणून मग गलका होतोच, पण पुन्हा मान्य केलं जातं की ठीक आहे, चार शुक्रवार पाळायचे, गावामध्ये चाक कोणतंही फिरणार नाही आणि सोबतच डॉक्टरला सुद्धा आणायचं आणि गाव स्वच्छ सुद्धा करायचं. नानाचा पुन्हा प्रश्न येतो की जर तुम्ही चाक फिरवायचं नाही म्हणता, चाक चालूच द्यायचं ना, मग बैलगाडीचं नाही चालणार, कोणतंही चाक चालणार नाही, तर तसं जर म्हणता तर गावाशेजारून जी रेल्वे जाते तिचं चाक बंद करा. तिचं चाक बंद करणं म्हणजे कोण करणार? तिथे लोकच थांबतात. पुन्हा चार म्हातारे आपला अधिकार बजावतात आणि म्हणतात की ते शक्य नाही, पण गावामध्ये कोणतंही चाक चालणार नाही. ते म्हणतात की मग जातं बंद करा. जातं बंद करणं म्हणजे उपाशी राहणं, मरणाला पुन्हा आव्हान देणं आहे. ते म्हणतात की तेही शक्य नाही, फक्त बैलगाडीचं अशा पद्धतीने चाकं चालणार नाही. शेवटी ती गोष्ट मान्य केल्या जाते.
इकडे चार शुक्रवार पाळले जातात. त्यासोबतच नाना काय करतो की आपल्या विचाराच्या तरुण मुलांना सोबत घेऊन अख्खं गाव स्वच्छ करतो, गावामधली घाण काढतोय, डॉक्टरला घेऊन येतोय, डॉक्टरला औष डॉक्टर औषध गोळ्या देतात, इंजेक्शन देतात, रोग्यांवर उपचार करतात. हा ही रोगराई कशा पद्धतीने नष्ट होईल जाईल याचा विचार करतात, त्यासाठी उपाययोजना करतात. आणि असं करता करता चार शुक्रवारानंतर ही रोगराई नष्ट झालेली आहे, कमी झालेली आहे. होतं काय की चार म्हाताऱ्यांचा आग्रह असा असतो की ही जी रोगराई नष्ट झाली ती चार शुक्रवार पाळल्यामुळे झाली. नानाला असं वाटतं की ही रोगराई नष्ट झाली आपण गाव स्वच्छ केल्यामुळे झाली, डॉक्टर आणला आणि औषधोपचार केले त्याच्यामुळे झाली. दोघांनाही दोन पद्धतीने त्यांना वाटतं. शेवटी गाव करे ते राव न करे. आणि मग गावाचा एक निर्णय ठरतो की आता आपण हा जो मरीआईचा गाडा आहे तो मरीआईचा गाडा दुसऱ्या कोणत्या तरी गावामध्ये नेऊन टाकायचा, म्हणजे आपल्या शिवेच्या पलीकडे नेऊन टाकायचा. आणि ठरलं ठरलं जणू काही तो मरीआईचा गाडा नेण्याचा एक उत्सवच उत्सवच ठरतोय. आणि ती बैलगाडी जुंपून त्यामध्ये मरीआईची प्रतिकात्मक प्रतिमा तयार करून तो गाडा बाहेरच्या वेशीच्या, आपल्या गावाच्या वेशीच्या बाहेर नेऊन टाकायचं असं ठरलेलं आहे. आणि मग तो गाडा गाजत वाजत पूर्वेच्या दिशेने निघतोय. नाना लगेच उभा होतोय, त्या गाड्याच्या समोर उभा होतो. नव्हे, नानासोबत जे परिवर्तनवादी विचारधारेचे लोक आहे, मित्र आहे, तेही उभे होतात की नाना म्हणतोय की नाही, या गावा या गावाकडे आम्ही गाडा जाऊ देणार नाही. आपल्या गावामधली मरीआई दुसऱ्याच्या गावामध्ये नेऊन टाकणे, दुसऱ्याच्या वेशीमध्ये नेऊन टाकणे म्हणजेच आपल्या गावामधली रोगराई दुसऱ्याच्या वेशीमध्ये नेऊन टाकणे आहे. आणि ज्या पूर्वेला आपण नेऊन टाकतो म्हणतो तिकडे आपल्या गावच्या दहा मुली दिलेल्या आहेत. जर आपण त्या गावामध्ये मरीआई मरीआई नेली तर त्या गावच्या लोकांना बिमारी होईल, रोग होईल आणि ते पुन्हा आजारी पडतील. असं म्हटल्याबरोबर त्या गावात ज्यांच्या ज्यांच्या मुली दिलेल्या आहे ते सगळे दहा बारा लोक मरीआईच्या गाड्यासमोर आले आणि म्हणाले की नाही नाही, आम्ही या गावामध्ये नेऊ देणार नाही, कारण आमच्या मुली त्या गावामध्ये आहे. मरीआई जी अंगामध्ये ती मरीआई आलेली आहे, जे भगत एका मरे मरीआईचा वेश धारण करून आलेले आहे, ती पुन्हा आपले खाली पडलेले केस पुन्हा अशी वर करते आणि म्हणते की ठीक आहे ठीक आहे, आम्ही पश्चिमेकडे जाऊ. पश्चिमेकडे गाडा वळतो आणि पुन्हा नाना तिथे उभा होतो की नाही, पश्चिमेकडे आपल्या गावच्या पाच पोरी आहेत, जर आपण तिकडे गाडा नेला, तिकडे मरीआई टाकली तर पुन्हा तिथल्या लोकांना आजार होईल. पुन्हा त्या गावामध्ये ज्यांच्या मुली आहे ते पाच सहा लोक तयार होतात आणि तिकडे गाडा जाऊ देत नाही. हाच प्रकार पश्चिमेकडे होतो, पूर्वेकडे होतो, उत्तरेकडे होतो, दक्षिणेकडे होतो. आणि मग अंगात आलेल्या मरीआईच्या लक्षात येतं की आता आपले काही खरं नाही, आपल्याला हे कुठेही जाऊ देणार नाही. आणि आपण जे अंगात आणलेलं आहे, खरं म्हणजे आलेलं नसतंच, आणलेलं आहे ते मात्र खोटं खोटं आहे. हे खोटं खोटं लोकांच्या लक्षात येईल आणि आपली इथं खैरात राहणार नाही. आणि म्हणून ते अंगात आलेलं ते भूत, खरं म्हणजे खोटं खोटंच भूत, ते निघून जातं, पळून जातं. आणि अशा पद्धतीने मरीआई किती फोल होती, ही किती अंधश्रद्धा होती हे गावच्या लोकांच्या लक्षात येतं. चार म्हातारे मात्र त्यांचा जो हा मरीआईचा, त्यांचा जो हा अंधश्रद्धेचा विचार परत परंपरागत पद्धतीने पुढे नेण्याचा होता, अंधश्रद्धा जोपासण्याचा होता, तो विचार फोल ठरतो. त्यांना त्यांची हार होते, ते हरतात आणि नाना मात्र या ठिकाणी जिंकतोय की कुठेही मरीआई बाहेर नेली नसताना मरीआई तिथे संपून जाते, तिथले रोगराई संपून जाते आणि पुन्हा गाव नव्याने नव्या उत्साहाने आनंदामध्ये बागडू लागते, खेळू लागते. मित्रांनो, मरीआईच्या गाड्यामधून अण्णाभाऊ साठेंनी काय सांगितलेलं आहे? अण्णाभाऊ साठेंनी हे सांगितलेलं आहे की कोणतीही मरीआई, कोणताही खेसाई मेसाई, कोणताही देवदैवत कोणावरही प्रकोप करत नाही. कारण मित्रांनो, प्रभूची लेकरे सारी अशी आपली संस्कृती जर सांगत असेल तर मग इथला प्रत्येक माणूस, इथला प्रत्येक जीवजंतू त्याचीच उत्पत्ती आहे. आणि तसं जर असेल तर तो एकाला मारून दुसऱ्याला कसा काय जगवेल? हे साधं साधं सत्तत्व अण्णासाहेब अण्णा भाऊ साठे या कथेमधून सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि मरीआईचा गाडा नवस बोलून नष्ट होत नाही किंवा मरीआई ही नवस बोलून नष्ट होत नाही, अंधश्रद्धा जपास जोपासून नष्ट होत नाही, कोंबडे बकरे कापून नष्ट होत नाही, तर ती नव्या विचाराने, संज्ञानाने, विज्ञानाने आणि त्यावर काहीतरी प्रॉपर औषध उपचार केल्याने नष्ट होते. आणि म्हणून विचार पाळायचा असेल तर आधुनिकतेचा, विचार घ्यायचा असेल तर परिवर्तनाचा, विचार जगायचा असेल तर विज्ञानाचा, संज्ञानाचा, हाच विचार अण्णा भाऊ साठे या मरीआईच्या गाड्यामधून सांगण्याचा प्रयत्न करतात. धन्यवाद.